आता मला पुन्हा विचारायला नाही की हे देखलं का साहेब काय, आता आपणच साहेब.
पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील दौऱ्यावर असताना कडूस येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता आपण स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष असल्याने आपल्याला सर्वाधिकार आहेत, त्यामुळे आता आपणच साहेब असं वक्तव्य केलं होतं. खेड आळंदीची विधानसभा जर आपल्या वाट्याला आली तर तुम्ही दिलीप मोहितेंना आमदार करा, मग मी तुमची मंत्रिपदाची इच्छा पूर्ण करतो, आता हा माझा निर्णय आहे असं म्हणताच सभागृहात एकच हशा पिकला होता. यावर शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी अजित पवारांना चांगलंच सुनावलंय. पाहुयात नेमकं अजित पवार काय म्हणाले.
करता आपली सगळ्यांची साथ आणि मगाशी पण तुम्ही काही गोष्टी बोलून दाखवल्या की अनेकदा दिलीपरावांना आम्ही आमदार केलं पण पुढच्या गोष्टी तुम्ही करत नाही. तुम्ही ज्यावेळेस महायुतीच्या जागा वाटप होईल आणि खेड आळंदी राजगुरुनगरची जागा राष्ट्रवादीला आल्यानंतर जागा जर आपल्याला आली तर उमेदवार हेच, कारण मी राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, मला तेवढा अधिकार आहे. पण पुन्हा मित्रांनो सांगतोय, जागा महायुतीमध्ये वाटणीला आली तर, नाहीतर पुन्हा अजित पवार तर आत्ताच जाहीर करायला लागला, तसं नाही. आम्ही अनेक घटक पक्ष त्याच्यात आहोत, सगळ्यांनी मिळून मिसळूनच कारभार करायचा असतो, कारण आम्ही सहकारामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. या सगळ्याचा आपण विचार करावा आणि मी सांगितलं तसं घडलं आणि हा उमेदवार दिला तर तुम्ही चांगल्या मताने निवडून द्या. पुढची जबाबदारी तुमच्या मनात जी आहे ती देण्याची. आता मला पुन्हा विचारायला नाही की हे देखलं का साहेब काय, आता आपणच साहेब. त्याकरता पण तुमचे आशीर्वाद मला पाहिजे. मी तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाऊन देणार नाही, मी तुम्हाला अंतर पण कधी पडू देणार नाही. मी शब्दाचा पक्का आहे. मी आज 30-32 वर्ष या जिल्ह्याच्या समाजकारणात राजकारणात लक्ष देत असतो.
यावर अमोल कोल्हे यांनी अजित पवारांचा चांगलाच समाचार घेतलाय. राज्यात साहेब दोनच, शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे, याची जाणीव अजित पवारांना असेलच. फक्त पक्षाचा अध्यक्ष झालं म्हणजे साहेब होणं नाही, तर कुणाच्या जीवावर नाही तर स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहणं, संकट आलं म्हणून भूमिका बदलणं यापेक्षा संकट छातीवर झेलणं म्हणजे साहेब, असं म्हणत अमोल कोल्हेंनी साहेब कोण याची आठवण करून देत अजित पवारांचे हे विधान चेष्टेचे असावं असं म्हटलंय.
दादासुद्धा मोठे नेते आहेत आणि मला असं वाटतं की दादांनी कदाचित चेष्टेनं हे विधान केलं असावं, कारण पूर्ण महाराष्ट्र जाणतो की साहेब दोनच, एक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाच आमची पिढी तरी साहेब मानते. आणि एवढी वर्ष आदरणीय पवारसाहेबांच्या सहवासात घालवल्यानंतर दादांना याची नक्कीच जाणीव असेल की केवळ पक्षाचा अध्यक्ष म्हणजे साहेब होणं नाही, त्यासाठीचा सांस्कृतिक व्यासंग असेल, त्यासाठीचा एकूण सामाजिक व्यासंग असेल, त्यासाठीचं स्वतःच्या कर्तृत्वावर म्हणजे कुणाच्या जीवावर नाही पण स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहणं असेल, संकटाच्या वेळी वादळ छातीवर घेणं असेल, केवळ संकट आलं म्हणून भूमिका बदलणं यापेक्षा संकट छातीवर झेलणं असेल, या सगळ्या गोष्टी म्हणजे आदरणीय पवारसाहेब आहेत. हे तर दादांना माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी सांगण्याची गरज नाही आणि त्यामुळे मला असं वाटतं की दादा जे म्हणाले ते बहुतेक चेष्टेने म्हणाले असतील.